बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरनंतर बदलापूरमध्ये असा जल्लोष करण्यात आला. एकीकडे सत्ताधाऱ्यांनी या एन्काऊंटरचं समर्थन केलंय तर दुसरीकडे विरोधकांनी मात्र आक्षेप घेतले आहेत. एकूणच या प्रकरणात आता कोणते प्रश्न निर्माण झाले आहेत आणि त्यांची उत्तरं कशी मिळणार ते पाहूयात. आरोपीला जेलमधून थेट न्यायालयात नेणं आवश्यक असताना त्याला बदलापूर पोलीस स्टेशनला का नेण्यात आलं? पोलिसांची रिव्हॉल्व्हर सहसा लॉक असते. आरोपीच्या चेहऱ्यावर काळ्या कपड्याचा मास्क होता. यातून त्याला पोलिसांच्या खिशाला लावलेलं रिव्हॉल्व्हर दिसलं, ते त्यानं हिसकावून घेतलं आणि त्यावेळी त्याच्या हातात बेड्या होत्या की नव्हत्या? रिव्हॉल्व्हर लॉक होतं तर ते आरोपीला कसं उघडता आलं? 5-6 पोलीस गाडीत होते, एकच आरोपी होता. मग दाटीवाटीत गाडीत बसलेल्या पोलिसांवर त्यांचीच रिव्हॉल्व्हर हिसकावून घेत जीवघेणा हल्ला करणं हे आरोपीला कसं शक्य झालं? पोलिसांनी प्रतिरोध करताना बळाचा योग्य प्रमाणात वापर केला होता का? आरोपी अक्षय शिंदेला चौकशीसाठी नेताना त्याच्या हातात बेड्या घातल्या होत्या का? कोणत्याही आरोपीला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेताना त्याच्या आजूबाजूला किमान 4 ते 5 पोलीस असतात. अक्षय शिंदेभोवती किती पोलीस होते? या सगळ्यांना चकमा देऊन त्यानं रिव्हॉल्व्हर घेतलं का? या घटनेचा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांनी 24 तास लावले. काही पोलिसांनी पैसे घेतल्याचा आरोप होत होता, त्याची आता चौकशी होणार का? संबंधित शाळेच्या संस्थाचालकांना अद्यापही अटक करण्यात पोलिसांना यश का आलं नाही? या प्रकरणात नुकतंच दोषारोपपत्र न्यायालयात दाखल झालं होतं. या प्रकरणाची सुनावणी जलदगती न्यायालयात होणार होती. आता या सुनावणीचं पुढे काय होणार? अक्षय शिंदे याच्या आईवडिलांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत थेट आरोप केलाय की पोलीस कस्टडीत असताना त्याला भरपूर मारहाण करण्यात आली होती. हे खरं आहे का? बदलापूरच्या ज्या शाळेत हा प्रकार घडला त्या शाळेचे संस्थाचालक, मुख्याध्यापक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, मात्र त्यांना अटक झाली नव्हती. त्यांना वाचवण्यासाठी हा प्रकार करण्यात आल्याच्या विरोधकांच्या आरोपाला काय उत्तर? या घटनेमुळे पोलिसांच्या पुढच्या तपासाला ब्रेक लागणार आणि हे प्रकरण संपूर्णपणे शांत होणार का? तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आणि खासदारांनी एन्काउंटरमध्ये जखमी झालेल्या पोलिसांची भेट घेऊन त्यांच्यासोबत असल्याचं सांगितलंय.
तुम्हाला जर गोळी मारली असेल तुमच्यावर तर तुम्ही त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. काही मनोधैर्य खचून देऊ नका. पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्याबरोबर आहे. eknath shinde साहेबांनी सांगितलं, जा, कुठेही त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कमतरता भासली नाही पाहिजे. पूर्णपणे आमचा शिवसेना पक्ष तुमच्या सोबत आहे. तुम्ही जे केलेलं आहे, तुम्ही लोकांचं संरक्षण करता, तर स्वतःचं संरक्षण करणं पहिलं काम आहे आपलं. ते तुम्ही केलेलं आहे, त्याला निसर्गाने न्याय दिलेला आहे.
करावं तसं भरावं, त्याला जे काही झालेलं आहे ते त्यांनी जे वाईट काम केलेलं त्यांना देवाने शिक्षा दिलेली, पण तुमच्या पाठीमागे आम्ही पूर्णपणे आहोत.
त्याला तशी बुद्धी झाली.
अख्खी शिवसेना पक्ष तुमच्या पाठीमागे.
आणि साहेब खूप धन्यवाद, कारण तुमच्यामुळे आम्ही सर्व महिला सुरक्षित आहोत असं आम्हाला वाटतंय. आणि तुम्ही आज जे काही केलं ते खरोखर आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या सर्व महिला तुमचे खूप आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
आणि कसं आहे की त्या दिवशी जेव्हा बदलापूरमध्ये पोलिसांवर पण वाटेल तसे आरोप केले, आता हे आज होतात, त्याच्यामुळे काय नाही बघा, पण सगळा महिला वर्ग त्यांनी आज समाधान व्यक्त केलं आज.
हो, ते तर आहे.
आणि खरंच म्हणजे लाडक्या बहिणी.
आणि तुम्ही स्वतःची काळजी घेतली.
आता या प्रकरणी चौकशी होऊन सत्य बाहेर येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.